नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी तालुक्यातील नणंदी येथील श्री हालसिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित भव्य ढोल वादन स्पर्धेमध्ये मायाक्का देवी वालुग मंडळ चिंचणी यांनी प्रथम क्रमांक पटकावला. यावेळी या स्पर्धेमध्ये एकूण पंधरा संघांनी भाग घेतला होता. त्यामध्ये अनुक्रमे एक ते पाच नंबरला बक्षीस वितरण करण्यात आले. प्रथम क्रमांक मायाक्का देवी वालुग मंडळ चिंचणी, दुसरा नंबर मलकारी सिद्धेश्वर वालुग मंडळ पत्तलकेरी, तृतीय क्रमांक पंचमासाबी वालुग मंडळ शिरगुप्पी, चतुर्थ क्रमांक रेवणसिद्धेश्वर वालुग मंडळ येडूरवाडी, तर पाचवा क्रमांक श्री लक्ष्मीदेवी वालुग मंडळ इटनाळ यांनी पटकावला. यावेळी विजयी संघांनी मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम व मानचिन्ह देण्यात आले.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.